नमस्कार. आज आपण एका विशेष आणि मला वाटतं खूप महत्वाच्या अशा उपक्रमावर बोलणार आहोत.
नमस्कार.
हा उपक्रम आहे अरविंद गवळी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, सातारा इथला रोबोटिक्स अँड ऑटोमेशन क्लब, म्हणजे आर ए सी.
हो, आर ए सी. माझ्याकडे पण याची बरीच माहिती आहे आणि खरं सांगायचं तर हे खूप इंटरेस्टिंग आहे.
हो ना, म्हणजे आपल्याकडे त्यांच्या कामाची, उद्दिष्टांची बरीच माहिती आहे.
आणि कॉलेज स्तरावर असे क्लब्स किती महत्वाचे ठरू शकतात विद्यार्थ्यांसाठी, याचं हे एक उत्तम उदाहरण आहे.
अगदी. विशेषतः रोबोटिक्स, ऑटोमेशन सारख्या you know झपाट्याने बदलणाऱ्या क्षेत्रात.
बरोबर.
या क्लबची एक टॅगलाईन पण आहे, कल्पना जिथे नाविन्याला भेटते.
मस्त आहे.
<laughs> तर आजच्या आपल्या चर्चेतून आपण हेच समजून घेणार आहोत की हा क्लब नक्की काय करतो, विद्यार्थ्यांसाठी याचं महत्त्व काय आणि हे फक्त एक हॉबी क्लब आहे की त्याहून बरंच काही.
बरोबर. हा प्रश्न महत्वाचा आहे, कारण कागदावर पाहिलं तर अनेक कॉलेजेसमध्ये असे क्लब्स असतात. पण आर ए सीमध्ये, म्हणजे मी जे पाहिलं त्यात मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक्स, प्रोग्रॅमिंग, डिझाईन अशा वेगवेगळ्या शाखा एकत्र येतात.
हम्म
आणि हे महत्वाचं आहे, कारण इथे कुठेतरी ती थिअरी आणि प्रॅक्टिकल नॉलेज यामधलं अंतर कमी करण्याचा प्रयत्न दिसतोय.
अगदी. चला तर मग सुरुवातच इथून करूया की या क्लबमध्ये सहभागी होण्याने विद्यार्थ्यांना नेमकं काय मिळतं? म्हणजे एरवी वर्गातलं शिक्षण तर सुरूच असतं, मग या क्लबची वेगळी गरज काय?
हा चांगला प्रश्न आहे आणि याचं उत्तर पण महत्वाचं आहे. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे अम, वर्गात ज्या संकल्पना शिकल्या जातात ना, त्या प्रत्यक्ष वापरायची संधी मिळते.
हो.
म्हणजे समजा कंट्रोल सिस्टीम शिकवली, पण ती वापरून एखादा रोबोट प्रत्यक्षात चालवणं किंवा सेन्सरकडून येणाऱ्या डेटावर आधारित निर्णय घेणारा प्रोग्राम लिहिणं, हा अनुभव खूप वेगळा असतो.
हम्म म्हणजे फक्त पुस्तक वाचून नाही, तर खरं खरं हँड्स ऑन करून बघायला मिळतं.
एक्झॅक्टली.
आणि तुम्ही मगाशी उल्लेख केला होता की ही आंतरशाखीय प्रकल्पांवर काम करायला शिकवतात. म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी इलेक्ट्रॉनिक्स समजून घेतो किंवा इलेक्ट्रॉनिक्सवाला थोडं कोडिंग करतो, असं काहीसं?
अगदी तसंच. आणि हे आज किती गरजेचं आहे. तुम्ही कोणतेही प्रॉडक्ट किंवा सिस्टीम बघा आजकाल, गाडी घ्या, एखादं मेडिकल डिव्हाइस घ्या, सगळीकडे मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक्स, सॉफ्टवेअर हे सगळे एकत्र काम करतं.
हम्म सगळीकडेच आहे. हम्म
आर ए सीमध्ये विद्यार्थ्यांना सेन्सर्स वापरायला लागतात, मायक्रो कंट्रोलर्स हाताळावे लागतात, अगदी ए आय आणि I O T सारख्या नवीन गोष्टी वापरून प्रकल्प करावे लागतात.
ओके.
यामुळे काय होतं की त्यांना फ्युचर इंडस्ट्रीमध्ये कसं काम चालणार आहे याचा एक छोटासा का होईना पण अंदाज येतो, अनुभव मिळतो.
आणि हे सगळं फक्त कॉलेजच्या कॅम्पसपुरतं मर्यादित नाहीये, बरोबर? कारण त्यांच्या उपक्रमांमध्ये राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धांचा पण उल्लेख वाचला मी. Robocon, Techfest, Smart India Hackathon.
हो हो आणि हा भाग खूप महत्वाचा आहे, खूपच. कारण स्पर्धांमुळे काय होतं, विद्यार्थ्यांना डेडलाईनमध्ये काम करायची सवय लागते.
बरोबर.
टीम म्हणून एकत्र येऊन सर्वोत्तम कामगिरी कशी करायची हे शिकायला मिळतं, नियमांचं पालन करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दबावाखाली काम करणं.
Pressure handling.
अगदी.
प्रेशर हँडलिंग आणि अगदी कॉलेज पातळीवरच्या जरी स्पर्धा असल्या, जसा रोबो वॉर किंवा लाईन फॉलोवर, तरीसुद्धा सुरुवात चांगली होते. एक बेस तयार होतो.
म्हणजे तांत्रिक कौशल्यांबरोबरच ज्याला आपण सॉफ्ट स्किल्स म्हणतो त्या पण डेव्हलप होतात. Team work, leadership, problem solving, वेळेचं नियोजन.
निश्चितच, शंभर टक्के. आणि ही कौशल्य आज कोणत्याही इंजिनियरसाठी, खरं तर कोणत्याही प्रोफेशनलसाठी अत्यावश्यक आहेत. तुम्ही एकटे कितीही हुशार असाल, पण जर टीममध्ये काम करता येत नसेल तर त्याचा उपयोग मर्यादित होतो. आर ए सी सारखे क्लब्स हे नकळतपणे शिकवतात.
आणखीन एक मुद्दा मला महत्वाचा वाटतो, तो म्हणजे इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो आणि ऑटोमेशनच्या युगात तयार होणं. हल्ली आपण सगळीकडेच ऐकतोय, ऑटोमेशन, स्मार्ट मॅन्युफॅक्चरिंग यावर खूप भर दिला जातोय. तर या क्लबमुळे विद्यार्थ्यांना त्या दृष्टीनं तयार व्हायला मदत होते का?
नक्कीच होते, कारण ते ज्या तंत्रज्ञानावर काम करतात, म्हणजे रोबोटिक्स आहे, सेन्सर्स आहेत, डेटा अनालिसिस आहे, I O T आहे, हे सगळं इंडस्ट्री फोर पॉईंट झिरोचाच गाभा आहे, त्याचाच भाग आहे.
हम्म.
त्यामुळे या क्लबमधला अनुभव त्यांना पुढे नोकरी मिळवताना किंवा समजा स्वतःचा उद्योग सुरू करायचा असेल तर निश्चितच उपयोगी पडतो.
अच्छा.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे मार्गदर्शक, माजी विद्यार्थी आणि इंडस्ट्री एक्सपर्ट्स यांच्याशी संपर्क येतो. म्हणजे गेस्ट लेक्चर्स होतात, वर्कशॉप्स होतात.
नेटवर्किंग.
हो, ते नेटवर्किंग पण खूप महत्त्वाचं ठरतं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर हा क्लब म्हणजे केवळ एक एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी नाही, तर इंजिनिअरिंग शिक्षणाला पूरक आणि अधिक सक्षम बनवणारी एक प्रकारची इकोसिस्टम आहे.
तुम्ही अगदी योग्य शब्द वापरला, इकोसिस्टम. परफेक्ट आहे. जिथे शिकणं आहे, प्रयोग करणं आहे, स्पर्धा करणं आहे, नेटवर्किंग आहे आणि भविष्यासाठी तयार होणं आहे, या सगळ्या गोष्टी एकत्र येतात. हा खरं तर थिअरी आणि प्रॅक्टिसमधला एक महत्त्वाचा पूल आहे.
आता आपण थोडं या क्लबच्या नेमक्या उद्दिष्टांकडे वळूया का? म्हणजे त्यांची ध्येय काय आहेत, ते काय साध्य करायचा प्रयत्न करत आहेत?
हो, नक्कीच. त्यांची उद्दिष्टे पाहिली तर ती बरीच स्पष्ट आणि विचारपूर्वक ठरवलेली वाटतात. पहिलं आणि महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये रोबोटिक्स, ऑटोमेशन आणि ए आयबद्दल केवळ माहिती नाही, तर एक प्रकारचा उत्साह आणि आवड निर्माण करणं.
अच्छा.
अनेकदा काय होतं, विद्यार्थ्यांना हे विषय खूप क्लिष्ट वाटतात किंवा त्याची भीती वाटते. ती भीती घालवून त्यांच्या जिज्ञासा वाढवणं हे मला वाटतं पहिलं महत्त्वाचं काम आहे.
म्हणजे पाया मजबूत करण्यावर लक्ष आहे.
अगदी. दुसरं उद्दिष्ट आहे लर्निंग बाय डुईंग, म्हणजे प्रत्यक्ष कामातून, अनुभवातून शिकायला प्रोत्साहन देणं.
Practical learning.
हो, त्यासाठीच ते एक कार्यशाळा घेतात, प्रकल्प करायला लावतात, स्पर्धांमध्ये भाग घ्यायला लावतात. केवळ ऐकून किंवा वाचून नाही, तर स्वतः करून पाहिल्यावर संकल्पना जास्त चांगल्या प्रकारे रुजतात.
आणि तिसरं उद्दिष्ट काय आहे?
तिसरं उद्दिष्ट मला थोडं जास्त महत्त्वाचं वाटतं. ते आहे ऑटोमेशन आणि स्मार्ट सिस्टम्समध्ये नाविन्य, म्हणजे इनोव्हेशन आणि उद्योजकता म्हणजे एंटरप्रेनरशिप याला चालना देणं.
वाव.
म्हणजे केवळ नोकरी करणारे चांगले अभियंते तयार करण्यावर समाधान न मानता नवीन कल्पनांवर काम करणारे, समस्यांवर नाविन्यपूर्ण उपाय शोधणारे आणि शक्य झाल्यास स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची क्षमता असलेले विद्यार्थी घडवणं.
हे खरंच खूप महत्वाकांक्षी आहे. म्हणजे एका कॉलेज क्लबच्या स्तरावर उद्योजकतेला प्रोत्साहन देणं हे विशेष आहे.
हो ना, आणि हे केवळ बोलण्यापुरतं मर्यादित नाहीये. त्यांच्या उपक्रमांमध्ये आपण पुढे बघूच की याला कसं सपोर्ट केलं जातं. चौथं उद्दिष्ट अर्थातच अधिक तांत्रिक आहे, म्हणजे मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक, प्रोग्रॅमिंग अशा वेगवेगळ्या स्किल्सना एकत्र आणून प्रत्यक्षात चालणारे, काम करणारे रोबोट्स किंवा सिस्टम्स बनवणं, म्हणजे ज्ञानाला एक मूर्त स्वरूप देणं.
राईट. आणि शेवटची दोन उद्दिष्ट कोणती?
पाचवं उद्दिष्ट थेट भविष्याशी जोडलेलं आहे. विद्यार्थ्यांना Industry four point zero, I O T आणि स्मार्ट मॅन्युफॅक्चरिंगसाठी आवश्यक असलेल्या कौशल्यांनी सज्ज करणं.
हं.
आणि सहावं, जे पुन्हा सॉफ्ट स्किल्सवर भर देतं, सदस्यांमध्ये टीमवर्क वाढवणं, संवाद कौशल्य, कम्युनिकेशन स्किल्स सुधारणा आणि डिझाईन थिंकिंग, म्हणजे समस्येकडे सर्जनशीलतेने पाहण्याची आणि उपाय शोधण्याची पद्धत हे रुजवणं.
ओके.
म्हणजे बघा, हा केवळ एक टेक्निकल स्किल्स शिकवणारा क्लब नाहीये, तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करणारा एक मंच आहे असं म्हणायला हरकत नाही.
ही उद्दिष्टे ऐकूनच खरं तर या क्लबच्या कामाची व्याप्ती किती मोठी आहे हे लक्षात येते. आता मला विचारायचंय की या उद्दिष्टांपर्यंत पोचण्यासाठी ते वर्षभरात नक्की काय काय करतात? म्हणजे त्यांच्या मुख्य ॲक्टिव्हिटीज कोणत्या असतात? त्यांच्या उपक्रमांची यादी बघितली तर ती बरीच मोठी आणि इंटरेस्टिंग आहे. सुरुवात होतीये ती कार्यशाळांपासून, म्हणजे अगदी बेसिक रोबोटिक्स काय आहे, आर्डिनो किंवा रॅझबेरी पायसारखे मायक्रो कंट्रोलर कसे वापरायचे.
जे खूप पॉप्युलर आहेत आजकाल.
हो, अगदी. सेन्सर्स कसे काम करतात, मोटर कंट्रोल कसं करायचं, या सगळ्यावर हँड्स ऑन ट्रेनिंग दिलं जातं.
म्हणजे अगदी ज्याला काहीच माहिती नाही अशा विद्यार्थ्याला पण सुरुवात करता यावी अशी सोय आहे. छान आहे हे.
बरोबर. मग येतात ऑटोमेशन चॅलेंजेस. यात काय करतात तर विद्यार्थ्यांना छोट्या रोबोटिक सिस्टम डिझाईन करायला आणि बनवायला सांगतात. उदाहरणार्थ, अडथळे टाळणारा रोबोट, ऑब्स्टेकल अवॉइडर, किंवा एखादी वस्तू उचलून दुसरीकडे ठेवणारा छोटा रोबोट, पिक अँड प्लेस.
अच्छा, म्हणजे एक मिनी प्रोजेक्टसारखं. यामुळे ती डिझाईन, बिल्ड आणि टेस्ट ही जी सायकल असते ना इंजिनिअरिंगची, त्याचा अनुभव मिळतो आणि थिओरी प्रत्यक्षात उतरवताना काय काय अडचणी येतात हे पण समजतं.
अगदी. तिसरा उपक्रम आहे इंडस्ट्रीयल व्हिजिट्स, म्हणजे जिथे रोबोटिक्स आणि ऑटोमेशनचा प्रत्यक्ष वापर होतो अशा कंपन्यांना भेटी दिल्या जातात.
हे खूप महत्वाचं आहे, खूपच.
कारण आपण जे शिकतोय त्याचा इंडस्ट्रीमध्ये प्रत्यक्ष कसा वापर होतो हे जेव्हा विद्यार्थी पाहतात, तेव्हा त्यांना एक वेगळीच प्रेरणा मिळते.
हो ना.
आणि आपण जे शिकतोय त्याची दिशा पण अधिक स्पष्ट होते.
बरोबर. त्यानंतर आहेत गेस्ट लेक्चर्स आणि वेबिनार्स. यात इंडस्ट्रीमधले किंवा रिसर्च क्षेत्रातले जे एक्सपर्ट्स असतात ते येऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. नवीन टेक्नॉलॉजी काय आहे, इंडस्ट्रीमध्ये काय ट्रेंड्स चालू आहेत, यावर चर्चा होते.
यामुळे विद्यार्थ्यांना बाहेरच्या जगाची, प्रत्यक्ष कामाच्या स्वरूपाची चांगली कल्पना येते. म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञानाच्या पलीकडचं जग त्यांना दिसायला लागतं.
मग येतात मिनी आणि मेजर प्रकल्प. हे मला वाटतं जास्त महत्वाचे आहेत, कारण यात विद्यार्थ्यांना चक्क औद्योगिक किंवा सामाजिक समस्यांवर आधारित प्रोटोटाईप विकसित करायला प्रोत्साहन दिलं जातं.
बरोबर. हे म्हणजे खऱ्या अर्थाने इंजिनिअरिंगचा उपयोग करून समाजातील किंवा इंडस्ट्रीतील समस्या सोडवण्याचा प्रयत्न. आणि यात मग teamwork, project management, resource management हे सगळं आपोआप शिकावं लागतं.
आणि अर्थातच रोबोटिक स्पर्धा. इंटर कॉलेज किंवा नॅशनल लेव्हलच्या स्पर्धा, जसे की रोबो रेस, रोबो सॉकर, यात सहभाग घेतला जातो.
स्पर्धांमुळे केवळ टेक्निकल कम्पॅटेबिलिटीज टेस्ट होत नाही, तर वेळेचं बंधन पाळणं, नियमांनुसार काम करणं आणि इतरांशी एक हेल्दी कॉम्पिटिशन करणं या गोष्टी पण महत्त्वाच्या ठरतात. जिंकणं हरण्यापेक्षाही तो जो शिकण्याचा अनुभव असतो तो खूप मोठा असतो.
आणि शेवटचा उपक्रम, ज्याचा तुम्ही मगाशी उद्योजकतेच्या संदर्भात उल्लेख केला होता, तो म्हणजे इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन सपोर्ट.
हो.
कॉलेजच्या एस I B C नावाच्या, बहुतेक Satara College Incubation and Innovation Centre असं काहीतरी असेल, इनोव्हेशन सेलच्या मदतीने विद्यार्थ्यांना त्यांच्या कल्पनांवर आधारित पेटंट फाईल करायला किंवा स्टार्टअपचा प्रस्ताव बनवायला मार्गदर्शन केलं जातं.
इथेच तो उद्योजकतेचा धागा परफेक्टली जोडला जातो. एस I B C म्हणजे कॉलेजचं स्वतःचं एक स्टार्टअप इन्क्युबेशन केंद्र आहे, जे विद्यार्थ्यांना त्यांच्या आयडियाला बिझनेसमध्ये कन्व्हर्ट करायला मदत करतं.
अच्छा.
आर ए सीच्या माध्यमातून जर एखादी चांगली कल्पना किंवा प्रोटोटाईप तयार झाला, तर त्याला पुढच्या टप्प्यावर नेण्यासाठी ही मदत खूप मोलाची ठरू शकते. हे आर ए सीला केवळ एक क्लब न ठेवता एका प्रकारे एका छोट्या इनोव्हेशन हबकडे नेण्याचा प्रयत्न दिसतोय.
खरंच हे खूपच प्रभावी वाटतंय. म्हणजे अगदी कार्यशाळांपासून सुरुवात करून प्रत्यक्ष प्रकल्प, स्पर्धा आणि अगदी स्टार्टअपपर्यंत मार्गदर्शन. असं वाटतंय की एक पूर्ण वर्तुळ पूर्ण होतं इथे.
हो, अगदी. आणि ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे, यातून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास नक्कीच खूप वाढत असणार.
मग आता आपण थेट फायद्यांवरच बोलूया. या सगळ्या प्रक्रियेतून जाणाऱ्या विद्यार्थ्याला वैयक्तिक आणि व्यावसायिक पातळीवर नेमके काय फायदे मिळतात? आपण तशा बऱ्याच गोष्टी ओघाने बोललोच आहोत, पण जरा एकत्रितपणे पाहिलं तर सगळ्यात पहिला आणि अगदी उघड फायदा म्हणजे तांत्रिक कौशल्य, म्हणजे प्रोग्रॅमिंग लँग्वेजेस जसं सी प्लस प्लस, पायथन वगैरे.
हं.
कंट्रोल सिस्टम डिझाईन कसं करायचं, P C B design, three D modelling आणि प्रिंटिंग, मेकॅनिकल असेंब्ली या सगळ्यांमध्ये प्रावीण्य मिळतं.
जे त्यांच्या रेझ्युमेसाठी आणि पुढे प्रत्यक्ष कामासाठी खूप महत्वाचं आहे, यात वादच नाही.
हा जो अनुभव आहे ना, तो त्यांना मिळतो.
हो.
यातून एक पद्धतशीर दृष्टिकोन, एक स्ट्रक्चर्ड अप्रोच डेव्हलप होतो.
आणि ही क्षमता केवळ इंजिनिअरिंगपुरती मर्यादित नाहीये.
हं.
आयुष्यात कुठेही उपयोगी पडते. गोष्टी का बिघडल्या हे समजून घेणं आणि त्या सुधारण्याची पद्धत शिकणं हे खूप महत्वाचं कौशल्य आहे.
तिसरा फायदा म्हणजे नाविन्यपूर्ण मानसिकता, म्हणजे इनोव्हेशन माइंडसेट. सतत नवीन काहीतरी करून पाहणं, त्यात अपयश आलं तरी खचून न जाता पुन्हा प्रयत्न करणं, चौकटीच्या बाहेर जाऊन विचार करणं याला प्रोत्साहन मिळतं.
यालाच आपण ट्रायल अँड एररमधून शिकणं म्हणतो. प्रत्येक अपयश हे खरं तर शिकण्याची एक संधी असते, ही मानसिकता तयार होते.
चौथं म्हणजे आत्मविश्वास आणि संवाद कौशल्य. आपलं काम, आपला प्रकल्प इतरांसमोर मांडायची संधी मिळते. अगदी परीक्षकांसमोर किंवा स्पर्धेत जजेससमोर आपलं प्रेझेंटेशन देणं, त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देणं याची सवय होते.
हो, आणि हे खूप गरजेचं आहे. केवळ चांगलं काम करणं पुरेसं नाही, ते प्रभावीपणे सादर करता येणं पण तितकंच महत्वाचं आहे. प्रेझेंटेशन स्किल्स आणि आपली कल्पना इतरांना पटवून देण्याची क्षमता इथे नक्कीच विकसित होते.
पाचवा फायदा आहे करिअर सज्जता, म्हणजे प्लेसमेंटसाठी मुलाखती देताना किंवा उच्च शिक्षणासाठी अर्ज करताना केवळ चांगले मार्क्स असून भागत नाही आजकाल.
नाही, अजिबात नाही.
तुम्ही वर्गाबाहेर काय केलंय, कोणते प्रकल्प केलेत, कोणती एक्स्ट्रा स्किल्स मिळवली आहेत, हे खूप महत्वाचं ठरतं. आर ए सीमधला अनुभव हा त्यांच्यासाठी एक मोठा प्लस पॉईंट ठरतो.
अगदी. रेझ्युमेमध्ये केवळ member of R A C असं लिहिण्यापेक्षा मी एक्स वाय झेड स्पर्धेसाठी स्वतःहून चालणारा लाईन फॉलोअर रोबोट डेव्हलप केला असं लिहिणं कितीतरी जास्त प्रभावी ठरतं. हे त्यांच्या पोर्टफोलिओला एक वजन देतं.
बरोबर. सहावा फायदा ज्यावर आपण बोललो तो म्हणजे उद्योजक विचारसरणी. स्वतःची कल्पना प्रत्यक्षात आणण्याचा आणि त्यातून काहीतरी नवीन निर्माण करण्याचा आत्मविश्वास मिळतो आणि इन्क्युबेशन सपोर्टमुळे तर ही शक्यता आणखीनच वाढते.
अगदी. कदाचित प्रत्येक सदस्य उद्योजक होणार नाही, पण ऑन्टरप्रिन्युरियल थिंकिंग म्हणजे संधी ओळखणं, थोडी रिस्क घ्यायला तयार असणं, उपलब्ध संसाधनांचा कल्पकतेने वापर करणं, ही वृत्ती प्रत्येकालाच आयुष्यात उपयोगी पडते, मग ते नोकरीत असोत किंवा व्यवसायात.
आणि सातवा महत्वाचा फायदा म्हणजे सहयोग, म्हणजे कोलॅबोरेशन. वेगवेगळ्या शाखांच्या, वेगवेगळ्या विचारांच्या लोकांसोबत एका कॉमन ध्येयासाठी काम करण्याचा अनुभव मिळतो.
हे आजच्या काळात खूपच क्रिटिकल आहे. मोठमोठे प्रोजेक्ट्स हे नेहमी टीमवर्कनेच यशस्वी होतात.
आर ए सीमध्ये विद्यार्थ्यांना हा अनुभव मिळतो आणि खरं सांगायचं तर हे सगळे फायदे केवळ तात्पुरते नाहीत, तर विद्यार्थ्यांच्या संपूर्ण करिअरसाठी एक मजबूत पाया तयार करतात.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतंय की या क्लबचं व्यवस्थापन पण नक्कीच चांगलं असणार. याची रचना कशी आहे? कोण चालवतं हे सगळं?
हो, रचनेबद्दल जी माहिती आहे त्यानुसार यात मेकॅनिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स विभागांचे फॅकल्टी सदस्य मार्गदर्शन करतात.
हं.
एक फॅकल्टी इन्चार्ज आहेत, जे असोसिएट प्रोफेसर आहेत मेकॅनिकलचे, आणि एक फॅकल्टी कोऑर्डिनेटर आहेत, असिस्टंट प्रोफेसर इलेक्ट्रॉनिक्सचे.
हां. हां. हं.
म्हणजे अनुभवी प्राध्यापकांचं लक्ष आहे.
आणि विद्यार्थ्यांची टीम कशी आहे?
विद्यार्थ्यांमध्ये पण एक चांगली रचना दिसते.
हं.
एक अध्यक्ष असतो जो फायनल इयरचा असतो, उपाध्यक्ष थर्ड इयरचा, सचिव सेकंड इयरचा, कोषाध्यक्ष पण सेकंड इयरचा, अशी प्रमुख पदं आहेत.
ओके. हं. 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 ओके.
शिवाय टेक्निकल कामांसाठी वेगवेगळे हेड्स आहेत, Programming head, design head, fabrication head आणि प्रसिद्धीसाठी मीडिया हेड पण आहे.
हं. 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 हां.
तसेच इतर कार्यकारी सदस्यही आहेत.
म्हणजे कामाची आणि जबाबदारीची व्यवस्थित विभागणी केली आहे आणि प्रत्येक वर्षाच्या विद्यार्थ्यांना संधी मिळते असं दिसते.
हां. हो, आणि ही रचना खरं तर महत्वाची आहे. यामुळे काय होतं, विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्वाचे गुण विकसित होतात, त्यांना व्यवस्थापनाचा अनुभव मिळतो आणि सगळे उपक्रम सुरळीतपणे पार पाडण्यास मदत होते. अनुभवी शिक्षकांचं मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांचा उत्साह यांचा एक चांगला मेळ इथे साधलेला दिसतोय.
खरंय. तर आता आपण या आपल्या चर्चेच्या समारोपाकडे आलो आहोत असं म्हणायला हरकत नाही. अरविंद गवळी कॉलेजमधील हा जो रोबोटिक्स अँड ऑटोमेशन क्लब आहे, हा केवळ काही तास मजा करण्याचा किंवा वेळ घालवण्याचा एक विद्यार्थी गट नाही.
अजिबात नाही.
तर हे एक असं व्यासपीठ आहे जिथे विद्यार्थी तंत्रज्ञानाचं भविष्य घडवण्यासाठी शिकतात, शिकतात आणि महत्त्वाचं म्हणजे नेतृत्व करायला शिकतात.
अगदी बरोबर. ज्यांना कोडिंगमध्ये आवड आहे किंवा मेकॅनिकल डिझाईनमध्ये, इलेक्ट्रॉनिक्समध्ये किंवा अगदी इनोव्हेशनमध्ये, अशा कोणत्याही विद्यार्थ्यासाठी हा क्लब एकविसाव्या शतकातील अभियंता म्हणून घडण्यासाठी एक खूप चांगली संधी, एक इकोसिस्टम देतो.
या सगळ्या चर्चेतून कोणता एक विचार किंवा प्रश्न आपल्या मनात राहतो जो आपण आपल्या ऐकणाऱ्यांसाठी सोडून जाऊ शकतो?
हम्म. एक विचार नक्कीच मनात येतो. आर ए सी सारखे उपक्रम केवळ तांत्रिक कौशल्यच नाही, तर आपण पाहिलं की प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, टीमवर्क, नाविन्यपूर्ण विचार करण्याची क्षमता अशा अनेक महत्त्वाच्या क्षमता विद्यार्थ्यांमध्ये विकसित करतात. हे खरं तर अभियांत्रिकी शिक्षणाला अधिक प्रभावी कसं बनवता येईल याचं एक उत्तम मॉडेल आहे.
हो.
तर विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की अशा प्रकारचे हँड्स ऑन, प्रोजेक्ट बेस्ड आणि इंडस्ट्री कनेक्टेड लर्निंग मॉडेल्स आपल्या एकूण अभियांत्रिकी शिक्षण प्रणालीचा एक अविभाज्य भाग कसे बनवता येतील.
बरोबर.
हे केवळ काही निवडक कॉलेजेस किंवा काही उत्साही विद्यार्थ्यांपुरतंच मर्यादित न राहता सर्वसामान्य अभियांत्रिकी विद्यार्थ्यांपर्यंत कसे पोचवता येतील, जेणेकरून ते सर्वजण खऱ्या अर्थाने भविष्यातील आव्हानांसाठी सज्ज होतील, हा एक मोठा प्रश्न आहे.
खूप महत्वाचा आणि खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे. अभियांत्रिक शिक्षणाच्या भविष्याच्या दृष्टीने आर ए सी सारख्या उपक्रमांचं महत्त्व नक्कीच खूप मोठं आहे.
आजच्या आपल्या या चर्चेतून या क्लबबद्दल आणि त्याच्या महत्त्वपूर्ण कार्याबद्दल खूप चांगली आणि सविस्तर माहिती मिळाली.